निर्भीड व कर्तव्यदक्ष पत्रकार युवराज मेश्राम यांचा महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार सन्मानानं पुरस् पुरस्कृत करण्यात आलेला आहे. युवराज मेश्राम star Maharashtra news channel नागपूरचे जिल्हा प्रतिनिधी म्हणून आहेत. कळमेश्वर येथील निर्भीड पत्रकार युवराज मेश्राम यांना महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक, धार्मिक, संस्कृत, कला यामध्ये खूप आवड असल्यामुळे ते सक्रिय सहभाग असतोच. त्यामुळे रंगश्रावणाचा गौरव समाजसेवेचा, राष्ट्रविकासाचा, उन्नतीसाठी विशेष कार्य करणाऱ्या व्यक्तींचा आणि संस्थांचा विलोभनीय राष्ट्रगौरव सन्मान सोहळा रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पत्रकार भवन, नवी पेठ, गांजवे चौक, पुणे येथे रंगश्रावणाचा भारत गौरव सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात सं संपन्न झालाय. कार्यक्रमाचे उद्घाटक तेजस बर्वे, अभिनेता संत ज्ञानेश्वराची मुक्ताई चित्रपटातील मुख्य भूमिका यांच्या हस्ते पार पडलाय. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे देवेंद्र काठे, आमदार सोलापूर, युवा धोरण समिती विशेष निमंत्रित सदस्य, तसेच अभिजित करपे, युवा उद्योजक बी एन खरात, प्रकाश दिंडले, अभिनेते पाटलाचा बैलगाडा आणि नटीनं मारली मिठी, दिलीप घेवंदे, अभिनेते गोष्ट प्रेमाची स्टार प्रवाह, लक्ष्मण चव्हाण, अध्यक्ष शांताई फाउंडेशन सोलापूर, स्वाती तरडे, अध्यक्ष विसावा फाउंडेशन पुणे, शर्मिष्ठा नलावडे पाटील, हिरकणी महिला विकास संस्था कोरेगाव भीमा पुणे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून भारत गौरव सन्मान सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी कळमेश्वर तालुक्यातील सावळी खुर्द येथील निर्भीड आणि कर्तव्यदक्ष पत्रकार आणि news channel reporter Yuvraj Meshram यांना पुणे येथे शाल, स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र देऊन महाराष्ट्र रत्न गौरव सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करून जाहीर सत्कार करण्यात आला. या प्रसंगी राजेश भांगे, सामाजिक कार्यकर्ते, गायक सदानंद मोरे, रामेश्वर पोहकर, शाहीर गणेश मेश्राम, भीम शाहीर प्रदीप कडबे, मातृरक्षा मासिकाच्या संपादिका स्वाती इंगळे, सुफी सय्यद, शमसदीन समाजसेवक, कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक हिरकणी विकास महिला संस्थेच्या अध्यक्षा शर्मिष्ठा नलावडे पाटील यांनी केलंय. सूत्रसंचालन बी एन खरात यांनी केलंय. सर्वांचे स्वागत आणि आभार मानण्यात आले.